चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कवठेसार सरपंच पोपट भोकरे यांची अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या कोल्हापूर जिल्हा पूर्व उत्तर विभागाच्या अध्यक्षपदी निवड. कवठेसार, तालुका शिरोळ येथील सरपंच पोपट अण्णा भोकरे यांची अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या कोल्हापूर जिल्हा पूर्व उत्तर विभागाच्या अध्यक्षपदी निवड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडून करण्यात आली. ग्रामीण भागातील गावखेड्यांचा विकास करत असताना गावाचे प्रमुख म्हणून सरपंचांचा कस पणाला लागत असून त्यांना शासनाचे धोरणाचा मोठा फटका बसत आहे. राज्य शासनाकडून शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांसाठी असलेल्या योजनेमध्ये मोठी तफावत असून सदरच्या तफावती दूर करण्यासाठी सरपंच परिषदेच्या माध्यमातून काम करणार असल्याचे पोपट भोकरे यांनी सांगितले. त्याचबरोबर सरपंचांना व ग्रामपंचायत सदस्यांना मिळणारे मानधन अतिशय अल्प असून येणाऱ्या भविष्यकाळात याबाबत शासन दरबारी आवाज उठवणार असल्याचेही त्यांनी सांगितले. विधान परिषदेसाठी सरपंचांना मतदानाचा हक्क प्राप्त व्हावा यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक राज्याध्यक्ष जयंत पाटील यांच्या माध्यमातून काम करणार असल्याचे त्यांनी या निमित्ताने पत्रकार परिषदेत सांगितले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.